मी संत मीराबाईचं भजन म्हणत आहे. हरिभजनात मीरा रमली कशी. हरिभजनात मीरा रमली कशी, हरिभजनात मीरा रमली कशी, तुझ्यासाठी झाले देवा वेडी पिशी, तुझ्यासाठी झाले देवा वेडी पिशी. हरिभजनात मीरा रमली कशी, हरिभजनात मीरा रमली कशी, तुझ्यासाठी झाले देवा वेडी पिशी, तुझ्यासाठी झाले देवा वेडी पिशी, तुझ्यासाठी झाले देवा वेडी पिशी. बालपणामध्ये लागला छंद, मनामध्ये आठविले हरी गोविंद. बालपणामध्ये लागला छंद, मनामध्ये आठविले हरी गोविंद. लागला छंद मी विसरू कशी, लागला छंद मी विसरू कशी, तुझ्यासाठी झाले देवा वेडी पिशी, तुझ्यासाठी झाले देवा वेडी पिशी. हरिभजनात मीरा रमली कशी, हरिभजनात मीरा रमली कशी, तुझ्यासाठी झाले देवा वेडी पिशी, तुझ्यासाठी झाले देवा वेडी पिशी. गोऱ्या कुंभाराच्या घरी मडके घडविले, सासूबाईने सखूला खांबाशी बांधिले. गोऱ्या कुंभाराच्या घरी मडके घडविले, सासूबाईने सखूला खांबाशी बांधिले. तुकड्या म्हणे मीरा तू अशी ग कशी, तुकड्या म्हणे मीरा तू अशी ग कशी, तुझ्यासाठी झाले देवा वेडी पिशी, तुझ्यासाठी झाले देवा वेडी पिशी. हरिभजनात मीरा रमली कशी, हरिभजनात मीरा रमली कशी, तुझ्यासाठी झाले देवा वेडी पिशी, तुझ्यासाठी झाले देवा वेडी पिशी, तुझ्यासाठी झाले देवा वेडी पिशी. रामकृष्ण हरी.